तुम्हाला माहिती असेल तर सांगा प्लीज.
मी मार्ग दाखवू शकतो, त्याच्यावरती चालायचं की नाही ते तुम्ही ठरवा.
स्नेह पोंक्षे दिग्दर्शित बंजारा हा चित्रपट काल म्हणजे सोळा मे रोजी प्रदर्शित झाला. परदेशात चित्रीकरण करणं हे मराठी सिनेसृष्टीसाठी आता काही नवीन राहिलेले नाही, परंतु भारतातीलच एक असं ठिकाण जे समुद्रसपाटीपासून हजारो फूट उंच, ऑक्सिजन पातळी अगदी कमी आणि जिथे हवामान कधी बदलेल याचा नेम नाही, अशा ठिकाणी चित्रीकरण करणं हे निश्चितच आव्हानात्मक आहे. आणि हे ठिकाण आहे भारताच्या ईशान्य भागातील सिक्कीम. स्नेह पोंक्षे दिग्दर्शित बंजारा या चित्रपटाचे चित्रीकरण हे निसर्गरम्य सिक्कीममध्ये झाले आहे. त्यामुळे बंजारा हा केवळ मराठीच नाही तर भारतीय सिनेसृष्टीतील पहिला चित्रपट आहे याचे चित्रीकरण सिक्कीममध्ये झाले आहे. त्यामुळे या चित्रपटाविषयी अर्थातच प्रेक्षकांना खूप अपेक्षा होत्या. चित्रपटाच्या बजेटबद्दल बोलले तर तेही जास्त होते, त्यामुळे चित्रपटाकडून अधिकच जास्त प्रमाणात अपेक्षा होत्या. आता चित्रपटाच्या काही जमेच्या बाजू देखील आहेत, त्या कोणत्या? एकंदरीत चित्रपट कसा आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. या चित्रपटाचा ट्रेलर जेव्हा आला तेव्हा खूप एक्साइटमेंट होती की हा चित्रपट कसा असणार आहे, कारण निसर्गरम्य भागात सिक्कीम येथे या चित्रपटाचे चित्रीकरण करण्यात आलं होतं. मराठी चित्रपटसृष्टीत नवीन चेहरे दिसावे, एकाच साच्यातील लोकांना बाजूला ठेवून नवीन लोकांना संधी दिली पाहिजे असे वारंवार म्हटलं जाते. त्यामुळे स्नेह पोंक्षे हा दिग्दर्शक आणि रायटर म्हणून मराठी सिनेसृष्टीत नवा चेहरा म्हणून पदार्पण केलेला व्यक्ती आहे. सगळ्यात आधी आपण चित्रपटाच्या चांगल्या बाजूंबद्दल बोलूयात. आता सिक्कीमचं मनमोहक सौंदर्य आणि मित्रांची बाईक राईड बघून खूप छान वाटतं, काहीतरी फ्रेश स्टोरी वाटते. या चित्रपटातील कास्ट भरत जाधव, सुनील बर्वे आणि शरद पोंक्षे हे तीन दिग्गज कलाकार आपल्याला ह्या चित्रपटात एकत्र दिसतात. त्यानंतर सक्षम कुलकर्णी, आदित्य धनराज आणि स्नेह पोंक्षे हे सुद्धा आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळतात. या चित्रपटाला संगीत दिले आहे ते म्हणजे अवधूत गुप्ते यांनी आणि अतिशय अप्रतिम संगीत आहे. त्यांचा आवाजच मुळात रिफ्रेश करणारा आहे, त्यामुळे चित्रपटाचा तो एक प्लस पॉइंट आहे. बंजाराचा टायटल ट्रॅक आणि नाईट कॅम्पिंग मधलं song specially I would suggest की तुम्ही ते एकदा बघा, मूड फ्रेश होईल. आता चित्रपटाच्या स्टोरीबद्दल सांगायचे तर सुनील बर्वे, शरद पोंक्षे, भरत जाधव हे जेव्हा पंचवीशी मध्ये असतात तेव्हा भरत जाधवचे आजोबा सोडून जातात. त्यांनी त्यांच्या एका डायरीमध्ये त्यांच्या पूर्ण झालेल्या इच्छा लिहिलेल्या असतात आणि त्यातच एक पान रिकामं असतं, जी त्यांची अपूर्ण इच्छा असते, जी राहून गेलेली आहे आणि ती त्यांनी तिथे लिहिलेली असते. तर ती अशी आहे की सिक्कीममध्ये एक गुपित शिवलिंग आहे, तिथे त्यांची जाण्याची इच्छा असते, पण मग वयोमानानुसार आणि वेळ न मिळाल्याने ते राहून जातं.
पण मग ती शेवटची इच्छा म्हणून त्यांचा नातू सक्षम कुलकर्णी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावरती स्टोरी पूर्ण आधारित आहे. आणि तो मोठा होऊन भरत जाधव दाखवलेला आहे. आता तो पुढे जाऊन त्याच्या मित्रांना कसा तयार करतो थ्रू आउट the स्टोरीमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. आता चित्रपटाच्या नेगेटिव्ह गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट खूप स्लो बर्निंग आहे की त्यात पेशन्स लेवल संपतात. अनेक गोष्टी अननेसेसरी दाखवण्यात आल्या आहेत. अनेक डायलॉग रिपीटेड आहेत की ज्याची काहीच गरज नाही. वीक रायटिंग, भरत जाधवची त्याच्या फॅमिली सोबतची बॉन्डिंग चित्रपटात अजिबातच दिसत नाही. ऍक्टिंग केल्यासारखे जाणवते. मराठी चित्रपटसृष्टीत स्नेहने पहिलाच चित्रपट दिग्दर्शित केलाय, सो काहीतरी वेगळं करेल असं वाटत असतं, पण तसं काही होत नाही. स्क्रीन प्ले खूप लेंदी आहे, म्हणजे विषय खूप छोटा आहे, त्यामुळे तो उगीच स्ट्रेच केल्यासारखा दिसतो. त्यामुळे त्याला दुसरी काहीतरी कनेक्टेड शॉट्स लावले तर त्यात बघायला मजा आली असती. मैत्री आणि आत्मशोधाचा संदेश देणारा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. व्ही एस प्रोडक्शन आणि मरिया प्रोडक्शन सादर करत असणाऱ्या या चित्रपटाची कथा, पटकथा, लेखन स्नेह पोंक्षे यानेच केले असून या चित्रपटात शरद पोंक्षे, भरत जाधव, सुनील बर्वे, स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज यांच्या प्रमुख भूमिका आहेत. तर रोहिणी विजयसिंह पटवर्धन आणि शरद पोंक्षे या चित्रपटाचे निर्माते आहेत. त्यामुळे नव्वदीच्या काळातील या दिग्गज कलाकारांसाठी हा चित्रपट तुम्ही एकदा नक्कीच पाहू शकता. आता ह्या चित्रपटाला माझ्याकडून five out of three star देईल. आणि तुम्ही हा चित्रपट पाहिला का? आणि या चित्रपटाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.